देशातील सर्वात श्रीमंत खासदारांची संपत्ती हजारो कोटींच्या घरात आहे. जाणून घेऊयात देशातील 10 सर्वात श्रीमंत खासदारांची माहिती. तर त्याआधी आपल्या Marathi Times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 1, डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासनी. आंध्र प्रदेशातील कुटूरमधून तेलुगू देसम पक्षाच्या तिकिटावर डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासनी यांनी विजय मिळवला आहे. मोदी सरकारमध्ये ते ग्रामीण विकास आणि दळणवळण मंत्रालयात राज्यमंत्री होते. त्यांची एकूण संपत्ती 5705 कोटी रुपये आहे. ते या संसदेतील सर्वात श्रीमंत खासदार आहेत. नंबर 2. सर्वात श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर 2वर येतात कोंढा विश्वेश्वर रेड्डी. भाजपच्या तिकिटावर तेलंगणातील चेवेला मतदारसंघातून खासदार झाले आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी भारत राष्ट्र समितीच्या तिकिटावर याच जागेवरून विजय मिळवला होता. त्यांनी प्रतिज्ञापत्रात त्यांची संपत्ती 4567 कोटी रुपये असल्याचे जाहीर केले होते. ते देशातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत खासदार आहेत. नंबर 3. सर्वात श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर 3वर येतात नवीन जिंदल. भारतातील सर्वात श्रीमंत महिला सावित्री जिंदल यांचा मुलगा नवीन जिंदल कुरुक्षेत्र मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती. जिंदल स्टील आणि पॉवरचे चेअरमन नवीन जिंदल यांची एकूण संपत्ती 1241 कोटी रुपये आहे. या लोकसभेचे ते तिसरे सर्वात श्रीमंत खासदार ठरले आहेत. यापूर्वी ते दोनदा खासदार झाले आहेत. नंबर 4, प्रभाकर रेड्डी वेमिरेड्डी हे VPR mining इन्फ्राचे संस्थापक आहेत. त्यांची एकूण संपत्ती 716 कोटी रुपये आहे. तेलुगू देसम पक्षाच्या तिकिटावर यांनी आंध्र प्रदेशातील नेल्लोर मतदारसंघातून निवडणूक जिंकली. 18व्या लोकसभेत ते चौथ्या क्रमांकाचे श्रीमंत खासदार आहेत. नंबर 5, CM Ramesh. भाजपचे नेते CM Ramesh हे यापूर्वी आंध्र प्रदेशमधून राज्यसभेचे खासदार राहिले आहेत. यावेळी त्यांनी आंध्र प्रदेशातील अनकापल्ले मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. ते यापूर्वी तेलुगू देशम पक्षाशी संबंधित होते. त्यांची एकूण संपत्ती 493 कोटी रुपये आहे. ते सर्व श्रीमंतांच्या खासदाराच्या यादीत पाचव्या क्रमांकावर येतात. नंबर 6, ज्योतिरादित्य सिंधिया हे भारतीय राजकारणातील प्रसिद्ध नाव आहे. त्यांचे वडील आणि ते स्वतः काँग्रेसमध्ये दीर्घकाळ राहिलेले आहेत. सध्या ते भाजपमध्ये आहेत. त्यांची एकूण संपत्ती 424 कोटी रुपये आहे. त्यांनी मध्य प्रदेशातून गुना मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. मागील मोदी सरकारमध्ये नागरी विमान वाहतूक मंत्री असलेले ज्योतिरादित्य सिंधिया यांना यावेळी दूरसंचार मंत्री करण्यात आले आहे. ते सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत सहाव्या क्रमांकावर येतात. नंबर 7. छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूरच्या राजघराण्यातील आहेत. त्यांची संपत्ती 342 कोटी रुपये आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ते महाराष्ट्रातील कोल्हापूर मतदारसंघातून विजयी झाले आहेत. सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत त्यांचा क्रमांक 7 लागतो. नंबर 8. श्री भारत मतुकुमिल्ली विशाखापट्टणममधून तेलुगू देसम पक्षाच्या तिकिटावर विजयी झाले आहेत. त्यांची एकूण संपत्ती 298 कोटी रुपये आहे. Gandhi Institute of Technology and Management ते अध्यक्ष आहेत. सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत त्यांचा क्रमांक आठवा लागतो. नंबर 9. हेमा मालिनी. सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री हेमा मालिनी यांनी उत्तर प्रदेशातील मथुरा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली आहे. त्यांची एकूण संपत्ती 278 कोटी रुपये आहे. सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत त्यांचा क्रमांक नववा लागतो. नंबर 10. डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन या काँग्रेसच्या नेत्या आहेत. त्यांनी कर्नाटकातील देवगिरी मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. व्यवसायाने डेंटिस्ट असलेल्या प्रभा मल्लिकार्जुन यांचा विवाह कर्नाटकातील मंत्री ए. एस. मल्लिकार्जुन यांच्याशी झाला आहे. त्यांची संपत्ती 241 कोटी रुपये आहे. सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत त्यांचा क्रमांक दहावा लागतो..